नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये भाताचा एक प्रकार पाहणार आहोत. इथे एक भांडं मी तांदूळ घेतलेला आहे. हे इंद्रायणी तांदूळ आहे, तुम्ही कुठलाही प्रकार वापरला तरी चालेल. आणि इथे चिकन केलेलं त्याच्यातला हा रस्सा शिल्लक राहिलेला आहे. तांदूळ एक भांडं घेतलेलं आहे तेव्हा इंद्रायणी तांदळाला पाणी जास्त लागत नाही, दीडपट पाणी बास होतं. मग हा चिकनचा रस्साही मापून बघितला तर दीड भांडं हा थोडंसं दीड भांड्याला कमी पडला, त्यामुळं त्यात थोडं वाटीभर पाणी मावलेलं आहे. तर तुमचा जर दीड भांडं म चिकनचा रस्सा म्हणा, मटण रस्सा, नाहीतर कटाची आमटी अशी असली तर तुम्ही जेवढं आपल्याला पाणी त्यात लागणार आहे तेवढं त्या रश्श्यामध्ये तुम्ही पाणी वापरायचं. तर इथे मी एक भांडं तांदूळ आणि त्याच भांड्यानं मोजून दीड भांडी हा रस्सा केलेला आहे. आता हे तांदूळ आणि रस्सा आपण मापून घेतलेला आहे. आता रस्सा उकळायला ठेवूया आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घेऊया. गॅसवर एक छोटा कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल फोडणीला थोडं कमी घालायचं, ऑलरेडी रश्श्यामध्ये आपलं भरपूर तेल असतं. इकडे दुसऱ्या गॅसवर रस्सा उकळायला ठेवलेला आहे आणि आपण तांदूळही धुवून घेतलेले आहेत. आता तेल कडलेलं आहे, त्याच्यामध्ये एक दोन मध्यम कांदे असे लांबडे चिरून घेतलेले आहेत, ते कांदे घालूया. तेलामध्ये चांगले कांदे परतायचे, लालसर होईपर्यंत कांदे भाजायचे आहेत. तर दोन मिनटं कांदे परतल्यानंतर हे कांदे भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरलेला आहे तो घालायचा आहे. तेलामध्ये टोमॅटोही चांगला परतायचा आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी वाढवले. तुम्ही जर ज्या पद्धतीनं तुम्ही पाणी वाढवलं असाल त्या पद्धतीनं हे तर तिखट आणि मीठ घालायचं आहे. आता टोमॅटो आपले चांगले भाजलेले आहेत. आता मी एक, एक वाटीभर पाणी वाढवलेलं आहे. त्यात रश्श्यामध्ये एक वाटीभर पाणी अंदाजे वाढवलेलं आहे, त्याप्रमाणे एकच चमचा मी इथं तिखट टाकलेलं आहे. तेही चांगलं हलवायचं आणि ते हलवल्यानंतर जे तांदूळ आपण धुवून ठेवलेले होते ते तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. तांदूळ पण चांगले हलवायचे त्याच्यामध्ये. हे बघा, तांदूळ चांगले हलवलेले आहेत. तांदूळ एक दोन मिनटं हलवल्यानंतर आपण जो रस्सा उकळून ठेवलेला तो सगळा रस्सा त्या तांदळात घालायचा आहे आणि चांगलं हलवायचं आहे.
ह्याला जास्त मसाले वापरण्याची गरज नाही, रश्श्यात ऑलरेडी मसाले असतातच. आता हे चांगलं हलवायचं आहे. हलवल्यानंतर अंदाजे त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडंच टाकायचं, रश्श्यातही मीठ असतं. जर तुम्ही पाणी जर वाढवला असाल तर मीठ घालण्याची गरज आहे. पाणी वाढवला नसाल, नुसतं रस्सा असेल असेल तर तुम्ही मीठ नाही घालायचं. आता हे चांगलं हलवायचं, थोडी कोथिंबीर घालायची आणि ते हलवून ह्याला झाकण लावून एक तीन शिट्ट्या करायच्या आहेत. छोटा कुकरमध्ये पटपट शिट्ट्या होतात, त्यामुळे तीन शिट्ट्या करायच्या आणि गॅस बारीक करून एक पाच मिनटं बारीक गॅसवर कुकर ठेवायचं. तर ही पाच मिनटं आपली झालेली आहेत. गॅस बंद करूया आणि कुकर गार होऊन द्यायचं आहे. आता कुकर आपला गार झालेला आहे. भात बघूया कसा झाला आहे. हा मस्त वास आला बघा भाताचा. बघा भात एकदम छान झाला आहे. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे आणि पाणी त्याला व्यवस्थित झाल्यामुळे भात जास्त मऊ पण झाला नाही आणि जास्त फडफडीतही झाला नाही. एकदम छान असा भात झालेला आहे. तुम्ही हा भात ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. तर हा भात करायला काही उशीर लागत नाही, दहा मिनिटात हा भात करून होतो आणि त्याला मसालेही जास्त लागत नाहीत, त्यामुळं पटकन ही डिश होणारी आहे. तर तुम्हाला हा मसाले भाताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.